नमस्कार सर्वांना, हरिओम. माझा आवाज येतोय का? हरिओम टाका. चॅटबॉक्समध्ये माझा आवाज व्यवस्थित येत असेल तर हरिओम टाकायचं. हरिओम सर्वांना. आज आपण Universal Energy सोबत कनेक्ट होऊन स्वतःचं हीलिंग कसं करायचं ते पाहणार आहोत. माझा आवाज व्यवस्थित असेल तर हरिओम टाकाल. एकच मिनिटं, मी जरा लिंक शेअर करते म्हणजे सगळ्यांना लिंक मिळेल. ठीक आहे, चला सर्वांचं खूप खूप स्वागत. हरिओम. तुम्ही सर्वजण या मेडिटेशनसाठी, या हीलिंग सेशनसाठी जोडले गेलात याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपण आपलं स्वतःचं हीलिंग हे वेगवेगळ्या प्रकारे करू शकतो. जसं रेकी, एंजल ह्या ऊर्जांचा वापर करून आम्ही सर्वांना हीलिंग करायला शिकवतो.
तर मी Ashwini, reiki grandmaster, angel therapist, आज तुम्हालाही या हिलिंगचा, या हिलिंगच्या ऊर्जेचा एक्सपिरियन्स शिकवणार आहे. सगळेजणच रेकी शिकलेले नसतात, सगळेजणच एंजल शिकलेले नसतात, पण हिलिंग तर सगळ्यांना हवं असतं. कधी आपले पाय दुखतात, कधी आपण खूप दमलेलो असतो, कधी आपण दुःखी असतो, आपल्याला आपल्या मनाला हील करायचं असतं. तर मग प्रश्न पडतो की मग हिलिंग कसं करायचं, मग आपणच आपल्याला बरं कसं करायचं? तर खूप प्रमाणात नाही, पण फिफ्टी पर्सेंट किंवा अगदीच तुम्ही खूपच आजारी असाल तर तुम्हाला तीस ते चाळीस टक्के तरी ह्या हिलिंगनं फरक पडतोच पडतो. कारण हे जे हिलिंग आहे, हे हिलिंग काही नसलं तरी तुमच्या मनाला शांत करतं, तुमच्या पेशींना शांत करतं, आपल्या मनाला उत्साही बनवायला थोडीशी मदत करतं. ठीक आहे. तर रेकी येत नाही, एंजल येत नाही म्हणून दुःखी होऊ नका. तुम्ही स्वतःचं हिलिंग करू शकता. तुम्हाला आवड असेल तर तुम्ही रेकी आणि एंजल किंवा इतर कोणत्याही मार्गाचा अवलंब करू शकता. पण जर कधी तुम्ही गडबडीत असाल तर हा एक सोपा मार्ग आहे, म्हणून हा मी तुम्हाला शिकवण्याचा निर्णय घेतला. कारण आपण बऱ्याच ठिकाणी कामामध्ये असतो, बऱ्याच वेळेला आपण स्वतःसाठी वेळ देऊ शकत नाही, आपल्याला स्वतःचं हिलिंग करायला वेळच मिळत नाही. म्हणून सोप्या पद्धतीनं कसं हिलिंग करायचं, हे जे मी हिलिंग तुम्हाला शिकवतीये हे तुम्ही थोडक्यातही करू शकता, पाच मिनिटातही करू शकता, पंधरा मिनिटातही करू शकता, अर्धा तासही करू शकता. ते तुम्ही ठरवायचं की किती वेळ करायचं. ठीक आहे. मी जी पूर्ण मेथड आहे ती मी तुम्हाला शिकवते. डोळे बंद करायचे, पाठीचा कणा ताठ, स्थिर करायचं मनाला आणि शरीराला. शांत ठिकाणी बसायचं, डोळे अलगद मिटलेले, स्वतःच्या श्वासांसोबत जोडले जा आणि सो हमचा ध्वनी ऐकायचा प्रयत्न करा. प्रत्येक श्वास घेत असताना सो आणि सोडत असताना हम, सो हम, सो हम. हा जो ध्वनी आहे हा ऐकायचा प्रयत्न करा.
प्रयत्न करा. प्रत्येक श्वास सकारात्मक श्वास सो श्वास सोडत असताना प्रत्येक श्वासासोबत हम हा ध्वनी जाणून घ्यायचा आहे, त्याचे व्हायब्रेशन्स जाणून घ्यायचे. जसे जसे तुम्ही श्वासासोबत एकत्र व्हाल, एकरूप व्हाल, तसे तसे बाहेरच्या जगासोबत, आपल्या शरीरासोबत आपले संबंध कमी होतील. आपल्याला बाहेरच्या जगाचीही जाणीव राहणार नाही आणि आपल्या शरीराचीही. आता ब्रह्मांडाकडून एक येणारा पांढरा प्रकाश पहा आणि हा पांढरा प्रकाश तुमच्या सहस्त्रार चक्रातून आतमध्ये प्रवेश करतोय शरीरामध्ये आणि तुमचं कपाळ, तुमचे डोळे, डोक्याचा मागचा भाग, डोळ्याचे सर्व स्नायू, चेहऱ्याचे स्नायू, मानेचा भाग, ह्या प्रत्येक भागामधून हा प्रकाश प्रवास करतोय आणि त्याच्यामधली निगेटिव्हिटी हा प्रकाश स्वतःबरोबर घेऊन जातोय. आपल्या डोक्याच्या भागात काय निगेटिव्हिटी असेल, वेदना असतील, नकारात्मकता असेल, डोळ्यांमध्ये, डोक्याच्या मागच्या बाजूला, चेहऱ्याच्या भागांमध्ये जी काही निगेटिव्हिटी असेल ती सर्व काही घेऊन हा प्रकाश पुढे प्रवास करतोय. मानेचा संपूर्ण भाग, खांदे, पाठीचा मणका, पोटाचा भाग, छातीचा भाग, कमरेचा संपूर्ण भाग, आपले दोन्ही हात, डावा पाय, उजवा पाय, या सर्वांमधून हा तेजस्वी प्रकाश वाहतोय आणि तुमच्या पायामधून तो प्रकाश पृथ्वीमध्ये जाऊन विलीन होतोय. पृथ्वीमध्ये जाऊन तो सर्व तुमच्या शरीरातली नकारात्मकता, आभामंडलातली नकारात्मकता पृथ्वीमध्ये सोडून देत आहे आणि पृथ्वी माता ती सर्व नकारात्मकता ग्रहण करत आहे. सर्व नकारात्मकता, सर्व वेदना, सर्व त्रास पृथ्वी मातेला आपण देऊन टाकलेला आहे. तुम्हाला अजूनही जाणवत असेल एक दिव्य प्रकाश वरून आलेला आणि अजूनही तो फ्लो तुमच्या शरीरातून वाहतोय, वाहतोय, वाहतोय आणि पृथ्वीमध्ये जाऊन विलीन होतोय. आपल्या शरीरातून काहीतरी वाहतंय आणि ते पृथ्वी तत्वामध्ये विलीन होतंय, ही जाणीव तुम्हाला होईल.
आता पुन्हा लक्ष ब्रह्मांडाकडे घेऊन जायचंय, पुन्हा लक्ष अवकाशाकडे घेऊन जायचंय, वर घेऊन जायचंय, आकाशाकडे घेऊन जायचंय. त्या आकाशामधून एक ऊर्जेचा, रंगीबेरंगी ऊर्जेचा प्रकाश कणाने भरलेला एक स्तंभ खाली येतोय, एक पिलर खाली येतोय जो प्रकाशाने भरलेला आहे. त्याच्यामध्ये सात रंगाचे सात प्रकार, सात रंग भरलेले आहेत. सात रंगाचे धुलीकण त्या पिलरमध्ये आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला केशरी रंग दिसेल, पांढरा रंग दिसेल, गोल्डन रंग दिसेल, जांभळा रंग दिसेल, पिवळा रंग दिसेल. असे वेगवेगळ्या रंगाचे धुलीकण आपल्याला उडताना दिसतायत. तो पूर्ण पिलर पृथ्वीवर आलेला आहे आणि तो त्याने तुम्हाला पूर्णपणे कव्हर केलेलं आहे. तुम्ही पूर्णपणे त्या पिलरच्या आतमध्ये बसलेले आहात. तो पिलर ब्रह्मांडाकडून सरळ आला आणि तो तुम्हाला कव्हर करत आहे. त्यामध्ये मुक्तपणे विहार करणारे ते धुलीकण, ते प्रकाशाचे कण तुम्हाला दिसत आहेत. त्या प्रत्येक प्रकाशाच्या कणाला एक तेज आहे. त्या प्रत्येक प्रकाशाच्या कणाला वेगवेगळा रंग आहे. असे वेगवेगळ्या रंगाचे कण तुम्हाला दिसत आहेत. त्यांनी तुमच्या शरीराला आच्छादन टाकलेलं आहे. ते ते ऊर्जेचे धुलीकण तुमच्या श्वासामधून तुमच्या शरीरामध्ये प्रवेश करतायत. त्यांनी तुमच्या शरीरामध्ये प्रवेश केलेला आहे आणि ते तुमच्या शरीरातल्या प्रत्येक पेशीजवळ पोहोचतायत, तिला तेज प्रदान करतायत. प्रत्येक अवयवाजवळ पोहोचतायत, त्या अवयवाला बरं करतायत. रक्तामध्ये वाहणाऱ्या ज्या काही पेशी आहेत त्यांना ते तेज देत आहेत. आपलं रक्त ऊर्जेनं भरून जात आहे. जसं जसं श्वासातून ते सुंदर तेजस्वी धुलीकण जे आपल्याला उपचार देत आहेत ते आपल्या शरीरात प्रवेश करतायत आणि ते तुम्हाला बरं करतायत. जिथे कुठे वेदना आहेत तिथे हे धुली धुलीकण सॉरी तिथं हे प्रकाशाचे कण पोचलेले आहेत. हे प्रकाशाचे कण तुमच्या शरीरामध्ये आतमध्ये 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 जिथे वेदना आहे तिथे ते पोचतायत.
त्यांना तिथे घेऊन जा, त्यांना तिथं गेलेलं पहा. तुमच्या हातामध्ये वेदना आहे त्या हातांपर्यंत त्या कणांना पोचवा. तुमच्या कोणत्याही मसलमध्ये, स्नायूमध्ये वेदना आहे त्या स्नायूंपर्यंत त्या प्रकाशीय कणांना पोचवा. ते प्रकाशाचे कण सगळीकडे पोचतायत. तुमचा चेहऱ्याचा संपूर्ण भाग तेजस्वी झालेला आहे. डोक्याचा भाग, मानेचा भाग, आपला डावा हात, उजवा हात, छातीचा संपूर्ण भाग, पोटाचा संपूर्ण भाग, पाठीचा पूर्ण मणका, कमरेचा भाग, डावा पाय, उजवा पाय, प्रत्येक पेशीपर्यंत हे प्रकाशाचे कण पोचतायत आणि ते प्रकाशाचे कण तुम्हाला हीलिंग प्रदान करतायत. ब्रह्मांडाकडून येणारी ऊर्जा, ब्रह्मांडाची पूर्ण ताकद ते तुम्हाला देत आहेत. तुमच्या वेदनेवर उपचार करतायत. जिथे जिथे वेदना आहे तिथे तिथे हे कण घेऊन जा, त्यांना तिथे पहा. तुमचं संपूर्ण शरीर ह्या प्रकाशीय कणांनी वेढून टाकलेलं आहे. तुमच्या आभामंडलामध्ये हे कण पसरतायत, त्यांचं तेज पसरतंय. तुमचं आभामंडल चमकायला लागलेलं आहे. तुमचं आभामंडल खूप तेजस्वी झालेलं आहे. त्याचं तेज चहूबाजूंना पसरलेलं आहे. अनुभव करा तो पिलर, त्यामध्ये पसरलेले प्रकाशीय कण, ते खूप सुंदर दिसतायत. पूर्ण शरीराला त्यांनी कव्हर केलेलं आहे. प्रत्येक पेशीपर्यंत ते पोचलेले आहेत. प्रत्येक पेशीतल्या वेदना काढून टाकून तिथे हे प्रकाशीय कण स्वतःचा प्रकाश पसरवतायत. तुमचं शरीर सोनेरी रंगाने चमकत आहे, तळपत आहे. सूर्य ज्याप्रमाणे तेजस्वी दिसतो त्याप्रमाणे तुमच्या शरीराला तेज प्राप्त झालेले आहे. शरीरातल्या प्रत्येक वेदनेवर या धुलीकणांनी काम, या प्रकाशीय कणांनी काम केलेलं आहे आणि तो प्रकाश तुमच्या शरीरातल्या वेदना नष्ट करून त्याला ऊर्जा देत आहे. वेदना कधीच पळून गेलेल्या आहेत आणि शरीर तेजोमय झालेलं आहे. प्रत्येक पेशी तेजोमय झालेली आहे. प्रत्येक अवयव तेजाने तळपत आहे.
आपलं आभामंडल तेजस्वी झालेलं आहे. तुमच्या आभामंडलाच्या भोवती सोनेरी रंगाचा प्रकाश पहा आणि हा तुमचा आभामंडलातला हा सोनेरी रंगाचा प्रकाश डायरेक्टली ब्रह्मांडाबरोबर कनेक्ट आहे त्या पिलरच्या माध्यमातून. आणि ब्रह्मांड तुम्हाला सर्व काही देत आहे. परमसुख, समाधान, आरोग्य, ऐश्वर आणि दीर्घायुष्याची ऊर्जा या पिलरमधून तुमच्या आभामंडलामध्ये उतरत आहे. तुमच्या शरीरामध्ये ही सर्व ऊर्जा भरून जाते. हे प्रकाशीय कण तुमच्या डोळ्यांना तेज देत आहेत, तुमच्या डोळ्यांचं तेज वाढवत आहेत, आपल्या कानांची ऐकण्याची क्षमता वाढवत आहेत, आपल्या जिभेला ते उपचारित करतायत, आपल्या त्वचेला उपचारित करतायत. स्पर्श ज्ञानाची ताकद आपल्या त्वचेकडं ते प्रदान करतायत. आपल्या नाकाला श्वास घेण्यातली क्षमता ते स्ट्रॉंग करतायत. आपल्या पंचज्ञानेंद्रियांना ते मजबूत बनवतायत. आता फक्त आणि फक्त तुम्हाला तुमच्या आभामंडलामध्ये इंडिगो रंग बघायचा आहे किंवा जांभळा रंग बघा. तुम्हाला जो रंग सोपा वाटेल तो पहा. तुमचं आभामंडल विस्तृत होताना पाहायचंय, त्याची ताकद वाढताना पाहायचंय, तुमची ऊर्जा वाढताना पाहायचंय. तुम्ही संपूर्ण हील झालेले आहात. शरीरातल्या वेदना, शरीरातले त्रास सर्व काही निघून गेलेले आहेत.
तुमच्या शरीरातल्या प्रत्येक भागाला ह्या युनिव्हर्सल ऊर्जेने उपचारित केलेलं आहे. आपलं मन, मस्तिष्क, शरीर, सात चक्र आणि आभामंडल पूर्णपणे उपचारित झालेले आहे. पूर्णपणे उपचारित, पूर्णपणे उपचारित. स्वतःचे श्वास पहा. हे उपचार असेच चालू राहणार आहेत. या ब्रह्मांडीय ऊर्जेसोबत तुम्ही कनेक्टेड राहणार राहणार आहात. पुढचे चोवीस तास ही ऊर्जा तुमच्यावर काम करणार आहे आणि तुम्हाला स्वास्थ्य प्रदान करणार आहे. धन्यवाद माना त्या ऊर्जेचे. Thank you universe, thank you universe, thank you universe. ही ऊर्जा तुम्हाला संरक्षण प्रदान करणार आहे. ही ऊर्जा तुम्हाला उपचार प्रदान करणार आहे, कायम स्ट्रॉंग ठेवणार आहे. एक मोठा श्वास घ्या, तोंडाने सावकाश सोडा. पुन्हा एक मोठा श्वास घ्या, पुन्हा सावकाश सोडा, तोंडाने सोडा, फुंकर घातल्याप्रमाणे. हात जोडायचे, युनिव्हर्सला thanks म्हणायचे परत एकदा. हातांचं घर्षण करायचंय आणि हात डोळ्यांवर ठेवायचे आणि डोळे उघडायचे. धन्यवाद. तुम्ही आजच्या मेडिटेशनमध्ये UniversalEnergy सोबत कनेक्ट होऊन आपण जे मेडिटेशन केलं त्यामध्ये तुम्ही सहभागी झालात याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you, thank you, thank you. या ऊर्जेचा उपयोग तुम्हाला कुठे कुठे होईल? तुम्ही ज्या वेळेला एखाद्या प्रवासाला जाल, तुम्ही ज्या वेळेला ट्रॅव्हलिंगमध्ये असाल किंवा ज्या वेळेला तुम्ही शांत बसलेले आहात पण तुमची मनस्थिती योग्य नाही आहे, अशा वेळेला तुम्ही या प्रकारचं हिलिंग करू शकता. रेकीचे सिम्बॉल्स जर तुमच्याजवळ असतील तर तुम्ही ते वापरू शकता. तेही ह्या तेही या हिलिंगमध्ये खूप सुंदररित्या काम करतात.
तर माझ्या मैत्रिणींसाठी मी हे हीलिंग घेतलं की त्या बसल्या बसल्या कधीही पाच मिनिटं तुम्ही बेडवर जरी बसून एक दोन मिनिटासाठी जरी हे करू शकलात तरी तुम्हाला मनाने खूप हलकं वाटेल, मनावरचं ओझं कमी होईल. जर का तुम्ही खूप थकलेले असाल तर तो थकवा दोन मिनिटात पळून जाईल. म्हणून हे हीलिंग मी तुम्हाला शिकवलं. याच प्रकारचे वेगवेगळे विषय घेऊन आपण प्रत्येक आठवड्यामध्ये भेटत असतो. तर मैत्रिणींनो, पुढचं सेशन हे चार वाजताच असेल. तुम्हाला ज्या विषयावर इच्छा असेल ते विषय तुम्ही मला पाठवत राहा, कमेंट बॉक्समध्ये देत राहा आणि त्याप्रमाणे मी तुम्हाला गायडन्स देत जाईल. आपण ह्या प्रत्येक संडेच्या सेशनमध्ये कधी आपण योगवर बोलणार आहोत, योग साधना कशी करावी, कशासाठी करावी, रेकीच्या साधनेचा उपयोग काय, एंजल थेरपीचा उपयोग काय, त्याच प्रकारे नॅचरोपॅथीने आपण रोग कसे बरे करू शकतो, आयुर्वेद पंचकर्माचा वापर कसा करू शकतो, हे सर्व काही आपण बघणार आहे. त्याचप्रमाणे माझ्या मैत्रिणींना ओंकार साधना सुद्धा शिकवणार आहे आणि त्राटक कसं वापरायचं हेही शिकवणार आहे. म्हणजेच तुमच्या ओव्हरऑल ग्रोथसाठी मानसिक, भावनिक, शारीरिक आणि आध्यात्मिक ह्या चारही स्तरांवर तुमची तुमच्या प्रगतीसाठी आपण हे सेशन प्रत्येक संडेला बघतो. आणि मला असं वाटतंय की तुमच्या मेसेजेसवरून की तुम्ही त्याचा लाभ घेताय. खूप साऱ्या मैत्रिणींचे मेसेज आहेत की मॅडम तुम्ही खूप छान सांगितलंय, तुमचा सेशन आम्हाला खूप आवडतं, खूप सारी माहिती तुम्ही देता, तर त्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे. असंच माझ्याशी कनेक्टेड राहा. तुम्हाला एखाद्या विषयाची माहिती हवी असेल तर मला तुम्ही विचारा, तुम्ही मला मेसेज टाका, मी तुमचे मेसेजेस वाचते. जरी तुम्हाला तिथे कमेंटमध्ये टाकायचं नसेल, तुम्ही मला व्हॉट्सॲपवर पाठवू शकता. तुम्ही माझ्या व्हॉट्सॲप नंबरवर तुम्ही मला विषय देऊ शकता की मॅडम मला ह्या या विषयाची माहिती हवी आहे आणि तुम्ही ती रविवारच्या सेशनमध्ये द्या. कारण हे सेशन तर तुम्हा सर्वांना फ्री असतं, तुम्हाला फक्त माहिती हवी असते. तुमचं नाव घेतलं जाणार नाही, पण तुमचं उत्तर तुम्हाला मिळेल. ठीक आहे, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हरिओम. माझा जर तुम्हाला मला व्हॉट्सअप करायचं असेल तर माझा नंबर आहे, मी चॅट बॉक्समध्ये टाकून ठेवते नंबर, म्हणजे तुमच्या लक्षात राहील. तर जर तुम्हाला मेसेज करायचा असेल तर मला तुम्ही मेसेज करा. तुम्ही विषय तुम्ही मला सांगू शकता, कोणत्या आजारावरही बोलू शकता माझ्याशी. या प्रकारे हीलिंग केलं तर एन्झायटी, डोकेदुखी याच्यामध्ये खूप सारे उपयोग तुम्हाला होतील. तर या प्रकारे माझ्याशी कनेक्टेड राहा.
एकच मिनिट, मी नंबर पाठवते. तर या प्रकारे कनेक्टेड राहा. तुमचे प्रॉब्लेम्स, तुम्हाला ज्या विषयावर ज्ञान हवंय, कारण ज्ञान हे आपल्यासाठी प्रकाशाची दारं उघडतं, ज्ञान हे आपल्याला जागृत करतं. म्हणून कोणत्याही गोष्टीचं योग्य ज्ञान असणं खूप आवश्यक असतं. म्हणून तुम्हाला जर का कोणतीही माहिती हवी असेल तर तुम्ही मला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्याप्रमाणे मी पुढच्या संडेला किंवा जो संडे मला मिळेल त्याप्रमाणे मी तुमचं सेशन घेईल. ठीक आहे. Thank you, thank you so much. भेटूया पुढच्या रविवारी चार वाजता. Thank you.